नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा सुरतच्या सगळ्यात मोठा कपडा मॅन्युफॅक्चरर अजमेरा फॅशनमध्ये. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे कुर्तीचं कलेक्शन. हो, kurti एक अशी व्हरायटी ज्याची 12 महिने हॅवी अशी डिमांड होत असते, म्हणून हा तुमच्यासाठी खूप फायदेकारक वस्तू आहे जर तुम्हाला तुमच्या स्वतःचा कपड्यांचा व्यापार करायचा असेल आणि तुम्हाला अशा वस्तू तुमच्याजवळ ठेवायच्या असतील तर. मंडळी चला आपण खूप सगळ्या गप्पा करूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, बट विथ the samples. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत कुर्तीचं कलेक्शन. तर सगळ्यात आधी मी ही कॉटनची kurti दाखवत आहे. I hope तुम्हाला हा याचा जो कलर आहे प्रॉपर दिसतोय, कारण की हा लाईट बेस कलरमध्ये तुम्हाला मिळतोय. सेम वे याच्यासोबत तुम्हाला जर पॅन्ट हवी असेल तर kurti with pant, kurti with palazzo, kurti with sharara, तिघ प्रकाराचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळतं. नेक्स्ट सॅम्पल जे आपण इथे पाहतोय हे पहा, आता यावर ना हँडवर्क करण्यात आलेलं आहे, थोडं खाटली, थोडं बीड्स, थोडं तुम्हाला असं जे स्टोनचं आहे ना टचअप देण्यात आलेला आहे, जेणेकरून ही वस्तू एकदम अशी क्लासी आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. तर ही काही अशा प्रकाराची खूप ब्युटिफुल अशी वस्तू with a great fabric, rayon कपडा तुम्हाला मिळतोय. हा 14 kg rayon, जो रियॉनच्या कॅटेगरीमध्ये असा चांगला क्वालिटीची वस्तू असते. हा तुम्हाला रियॉन स्लब मिळतोय. हा कपडा आहे रियॉन स्लब. तुम्हाला रियॉन कॉटन, त्याच हिशोबाने रियॉन स्लब, नाजमीन अशा वेगवेगळ्या प्रकारचे जॉर्जेट, अशा वेगवेगळ्या प्रकाराचे कपडे इथे मिळतील. ही वस्तू तुम्ही पाहाल एकदम डिसेंट आहे, त्यावर काम करण्यात आलेलं आहे छान असं मल्टीवर्क. त्याच हिशोबाने गोष्ट करू नेक्स्ट, तर ही वस्तू पाहाल तर ही आहे नेक्स्ट वस्तू. त्या हिशोबाने ही kurti ही खूप छान आहे, लाईट बेस कलरची kurti. आता रेंजची गोष्ट करू तर 49 रुपीज पासून आमच्या इथे अजमेरा फॅशनमध्ये कुर्तीमध्ये सुरुवात होत असते. हो, तुम्ही बिलकुल खरं ऐकलं, 49 रुपीज पासून कुर्तीमध्ये सुरुवात, पण सिंगल पीस नाही. तुम्हाला जर कपड्यांचा व्यापार करायचा असेल आणि तुम्ही अशी जागा शोधत असाल ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी सगळे मिळेल, तर तुम्ही अजमेरा फॅशन येऊ शकतात, कारण की तुम्हाला आम्ही सगळ्यात कमी किमतीमध्ये म्हणजे की मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये ह्या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत असतो. पुढे आपण जाऊया आणि ही वस्तू पाहू, kurti विथ पॅन्टचं कलेक्शन. हे पहा, ही kurti आहे. साईज तुम्ही पाहाल तर याची काही अशा प्रकारची साईज आहे. तुम्हाला small, medium, large, XL, double XL, triple XL पर्यंतच्या साईजेस तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आणि पर्टिक्युलर जर तुमची रिक्वायरमेंट काही वेगळ्या साईजची आहे तर तुम्ही ती आमच्याकडून बनवू सुद्धा शकतात. तर ही kurti मी तुम्हाला दाखवते. ही आहे kurti, छान अशी kurti तुम्हाला मिळते with a great colour, light and डार्कचा colour combination आहे. लाईट कलरची kurti आणि त्यावर डार्क कलरची कॉन्ट्रास्ट कलरची पॅन्ट. तर तुम्ही याच्या बाजूला पाहाल तर ही अशी कॉन्ट्रास्ट कलरची पॅन्ट यांच्यासोबत मेंटेन करण्यात आलेली आहे. जाऊया पुढे. रियॉन स्लब कपडा, तर रिऑन स्लबवर ही वस्तू मिळते, त्याच्यासोबत हा प्लाझो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा प्लाझो मिळतोय, छान असा प्रिंटेड प्लाझो आहे. Only kurti, only pant, sharara, gharara, Patiala, Anarkali, chikankari, Lucknowi दरेक प्रकारच्या कुर्तीच्या सेट तुम्हाला मिळेल. त्याच हिशोबाने कफ्तान जी आहे, ज्याची आता खूप जास्त ट्रेंड चालू आहे, ती कफ्तानची kurti पण तुम्हाला आमच्या इथे मिळेल. जाऊया पुढे आणि पुढची वस्तू पाहूया. ही पहा, ही पण kurti विथ पॅन्टचं कलेक्शन आणि त्याच्या हिशोबाने जाऊया. ही तुम्हाला मी खादी कपड्यामध्ये दाखवत आहे, खादी कॉटनमध्ये आणि त्याच्यासोबत पेअर आहे ही kurti, ही प्लाझो, प्रिंटेड प्लाझो आहे आणि एम्ब्रॉयडरी छान अशी तुम्हाला या ठिकाणी kurti मिळत आहे. आता एक गोष्ट सांगू तुम्हाला, सिंगल पीस नाही मिळणार. कशा प्रकारे सेट मिळेल एक तुम्हाला जरूर नाहीये सेम टू सेम 10, 15, 20 पीसेस घ्यावे लागतील असं नाही. एक पूर्ण सेट येतो, एक पूर्ण कॅटलॉग येतो, तुम्हाला तो कॅटलॉग घ्यावा लागतो. पाहूया कसं. आता माझ्या बॅकग्राऊंडमध्ये ना एक छान असा सेट आहे, हा अशा झिपर पॅकिंगमध्ये आहे. तर पाहूया याच्यात काय मिळतंय. तर याच्यामध्ये तुम्हाला पटियालाचा सेट मिळत आहे. तर करूया या पटियालाच्या सेटला ओपन. तर मंडळी तुम्ही हे पाहत आहेत काही अशा प्रकारची वस्तू आहे, त्यामधून आपण एक कलर ओपन करणार आहोत. तर हा कलर तुम्ही पाहतायत, जरुरी असणार. तर हा कलर तुम्ही पाहतायत या ठिकाणी काही अशा प्रकारचा कलर आहे. तर पाहूया यामध्ये काय आहे. तर यामध्ये तुम्हाला मिळते ही kurti. सगळ्यात आधी तर बॉटम मी ओपन करते. ही आहे पटियाला पॅन्ट. तुम्ही ऐकलं असेल पटियाला पॅन्ट एक अशी पॅन्ट आहे ज्याची ऑल ओव्हर इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणी असो डिमांड तर हमेशा असते. तर ही मोठ्या साईजची आहे kurti, त्यासोबत ही याच्या सोबतची kurti आणि त्यावर नाजमीनचा सेम प्रिंटिंगचा दुपट्टा. तर पाहाल या ठिकाणी तुम्हाला काही अशा प्रकारची वस्तू मिळत आहे. कॉटनची पॅन्ट, रियोनचा टॉप आणि नाजमीनचा तुम्हाला दुपट्टा मिळतोय. तर सिंगल पीस नाही, पूर्ण सेट तुम्हाला घ्यावा लागेल. आता हा पर्टिक्युलर सेट आहे 3 पीसेसचा, पिंक, रेड आणि तुम्ही पाहाल ब्लू, असा 3 पीसेसचा हा टोटल तुम्हाला सेट मिळतोय. असा 4 पीसेसच्या, 6 पीसेसच्या, 8 पीसेसच्या, नंबर ऑफ पीसेस वेगळे असतात. अजून एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवते. आता ही प्रिव्हियस वस्तू अशी झिपर पॅकिंगमध्ये होती, ही वस्तू पॉलिथिन पॅकिंगमध्ये आहे. तर याचे नंबर ऑफ पीसेस आपण पाहूया. तर हे थोडं करूया आपण साईडला. तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6, टोटल 6 पीसेसचा सेट तुम्हाला मिळतोय. तर यामध्ये 6चे 6 कलर वेगळे आहेत, 6च्या वरती जी डिझाईन आहे तीही वेगळी आहे. तर हा झाला एक कॅटलॉग. हा 6चा होता, कोणता 5चा, कोणता 4चा, कोणता 10चा, नंबर ऑफ पीसेस वेगळे असतात. तर तुम्ही घरी बसले 12 महिने ही वस्तू आरामाने विकू शकतात. हा तुमच्यासाठी फायदेकारक वस्तू आहे. म्हणून मंडळी माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही एखाद्या लहानशा गाव खेड्यात असाल किंवा तुम्ही शहरात राहत असाल, तुमच्याने ही वस्तू आरामाने विकली जाईल याची गॅरंटी विथ छान अशी मार्जिन. तर मंडळी ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा, तिथून तुम्ही आमच्याशी जोडू शकतात किंवा WhatsAppवर मेसेज करा, डायरेक्ट तिथून आमच्याशी जोडू शकतात. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. kurti जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजसाठी बस एवढंच. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत नमस्कार.